मध्ये सर्वात सुदृढ, परिपक्व लोकशाही म्हणून भारताच्या लोकशाहीला मान्यता आहे. लोकशाहीची व्याख्या आपल्याला सर्वांना माहीत आहे. लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्या माध्यमातून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. आणि अशा लोकशाहीमध्ये निवडणुका ही अत्यंत महत्वाची पवित्र प्रक्रिया आहे. आणि या महत्वाच्या प्रक्रियेमध्ये जत ची निवडणूक 2025 पार, निवडणूक आणि मतदान हे एकमेकाचं अत्यंत जिव्हाळ्याचं नातं आहे. आणि म्हणून या सर्व लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. आणि जत शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींच्या आशीर्वादावरती, त्यांच्या प्रेमापोटी भारतीय जनता पार्टीनं 23+1 असं संपूर्ण पॅनेल भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती उभा केलेला आहे. मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. बरेच जण या निवडणुकीमध्ये इच्छुक होते. दुर्दैवानं आम्हाला त्या सर्वांना न्याय देता आला नाही. 3 वाजता पूर्ण यादी कळेल आणि त्या यादीमध्ये ज्यांना आम्हाला उमेदवारी देता येणार नाही त्या सर्व उमेदवारांची मी सर्वप्रथम माफी मागतो, परंतु त्यांना विश्वास देतो की तुम्ही नगरसेवक पदासाठी निश्चित लायक आहात, परंतु एका प्रभागामध्ये दोनच उमेदवार देता येत आहेत, 11 प्रभागमध्ये 3, त्यामुळं काही उमेदवारांना आम्हाला न्याय देता आला नाही. परंतु नगरसेवक पदाच्याच पात्रतेचं तुम्हाला सन्मानपूर्वक पद देण्याची व्यवस्था आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करू, हा तुम्हा सर्वांना मी जाहीर पहिल्यांदा पार्टीच्या वतीने शब्द देतो. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं गेले अनेक वर्ष काम करणारे भाजपासाठी त्यांचं शेड्यूल अत्यंत व्यस्त सुद्धा पार्टीसाठी वेळ देणारे माननीय डॉक्टर अरविंद यांना जत शहराच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जनतेतून निवडून येण्याचा जो नगराध्यक्ष पदाला मान आहे, तो मान पार्टीच्या वतीनं त्यांना देण्यात आलेला आहे. मी सर्वप्रथम त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांना ही निवडणूक अत्यंत मोठ्या फरकाने ते जिंकतील आणि ती जिंकण्यासाठी आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जीवाचं रान करू आणि त्यांना कसल्याही परिस्थितीत मोठ्या फरकाने निवडून आणू. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. 1 ते 10 प्रभागामध्ये जे दोन दोन उमेदवार आहेत आणि 11व्या प्रभागामध्ये 3 उमेदवार आहेत, या 23 जणांना पण आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.